शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे. त्यामध्ये 7380 रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7390 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 7175 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता 7280 रुपये. शेतकरी मित्रांनो, CCIचा कापूस भाव होता कमीत कमी 7259 रुपये, तर जास्तीत जास्त CCIचा कापूस भाव होता 7396 रुपये. उद्या कापूस लिलाव मानवत चालू आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. महेश खाजगी बाजारची आपल्याकडे पहिली पावती आहे. त्यामध्ये 7325 रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज महेश खाजगी बाजार सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7330 रुपये. सरासरी कापूस भाव होता 7315 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी कापूस भाव होता 7265 रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7360 रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे कमीत कमी कापूस भाव होता 6455 रुपये.
पहिलं वाटत तुला बोली नाही तर चहा प्याला.
सरासरी कापूस भाव होता 7355 रुपये, तर जास्तीत जास्त कापूस भाव होता 7385 रुपये.
यार म्हणलं इले येत का पण काय नाही इले नवी खायला.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
राहुल्याला काय म्हणलं मी? राहुल अरे म्हणलं काय राहुल सांग.
धन्यवाद.